नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता सध्या मराठी महिन्यांपैकी आषाढ महिना चालू आहे, त्यामुळे आषाढ महिन्यातील देवीच्या नैवेद्यासाठी आपल्या ग्रामदैवतेसाठी लागणाऱ्या गोड कापण्यांची रेसिपी तर मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिखट पुऱ्यांची ही रेसिपी. यासाठी येथे मी घेतले आहे 7 ते 8 हिरवी मिरची, 9-10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. माझ्या माहेरी या पुऱ्यांना कोंडुळे असे म्हणतात. तुमच्याकडे या पुऱ्यांना वेगवेगळी नावे असू शकतात, त्यामुळे तुमच्याकडे या पुऱ्यांना काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. वाटलेलं हे मिश्रण मी डिशमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता पुऱ्यांसाठी चल पीठ आपण भिजवून घेऊया. आता एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ मी घेतले आहे. हे तीनही प्रकारचे पीठ आपल्याला समान प्रमाणात घ्यायचे आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ मी त्यामध्ये घालून घेतले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडरही घालून घेतली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. त्यानंतर वाटून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर पोळीला मळतो त्याप्रमाणे आपल्याला या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकसाथ सर्व पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा गोळा थोडासा घट्ट असाच मळायचा आहे. ह्या पुऱ्या हवाबंद डब्यामध्ये 7 ते 8 दिवस आरामशीर टिकतात, त्याच्यामुळे आपल्याला कुठे दूरच्या प्रवासाला नेण्यासाठी ही शिदोरी म्हणून खूप छान आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांच्या डब्यासाठी थोड्याशा कमी तिखटाच्याही तुम्ही ह्या पुऱ्या करू शकतात. 1 चमचा पांढरे तीळ मी येथे घालून घेतले आहे. ॲक्च्युली पीठ भिजवताना ते घालायचे होते, परंतु मी विसरल्यामुळे नंतर घालून घेतले आहे. तीळ घालून पुन्हा एकदा पीठ एकसारखे करून घेतले आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिले आहे. 10 मिनिटांनंतर पिठाला पुन्हा एकदा थोडेसे तेल लावून घेतले आणि पीठ एकसारखे करून घेतले. त्यानंतर छोटे छोटे त्याचे सर्व पिठाचे गोळे मी तयार करून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास पूर्ण पोळी लाटूनही त्याचे छोट्या वाटीच्या साहाय्याने छोटे छोटे पुऱ्याही कट करू शकता, परंतु मला ही पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी नेहमी ह्या पद्धतीनेच करते. आता सर्व पिठाचे गोळे मी तयार करून घेतले आहे. त्यानंतर एक गोळा घेतला, त्याला व पोलपटालाही थोडेसे तेल लावून घेतले व मध्यम जाडसर अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे. मी येथे तेलाचा वापर केला आहे, तुम्ही त्याऐवजी पिठाचाही वापर करू शकता, म्हणजे पीठ लावूनही तुम्ही पुरी लाटू शकता. अशाच प्रकारे बाकीच्याही सर्व पुऱ्या मी येथे लाटून घेत आहे. पुरी लाटताना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अशी लाटायची नाही, मध्यम जाडसर अशी ही पुरी आपल्याला लाटायची आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या 7 ते 8 दिवसांसाठी राहिल्या तरी त्या खाण्यासाठी नरमच राहतील.
पुऱ्या लाटत होते तोपर्यंत एकीकडे माझे तेल मस्त तापले आहे. त्यानंतर एक एक करून अशी ही पुरी मी येथे तळून घेत आहे. पुरी फुगण्यासाठी मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. त्या ट्रिकमुळे तुमची पुरी ही नक्कीच 100% फुगेल. पुऱ्या तळताना नेहमी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर मध्यम आचेवरच आपल्याला पुऱ्या तळायच्या असतात. गॅसची फ्लेम अगदी लो करून त्यानंतर एक पुरी तेलात सोडल्यावर दुसऱ्या बाजूनी त्या पुरीवर झाऱ्याने हळूहळू तेल सोडायचं. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक वापरून पहा, तुमची पुरी फुगल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहू शकता किती मस्त टम्म अशी माझी पुरी फुगली आहे. त्यानंतर त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही सर्व पुऱ्या मी दोन्ही बाजूने लालसर रंगावर अशा मस्त तळून घेत आहे व सर्व पुऱ्या माझ्या व्यवस्थित फुगल्या आहेत. अशा प्रकारे पुऱ्या फुगणं किंवा पोळी फुगणं म्हणजे एक सुगरण असल्याची पोचपावतीच असते आणि त्यामुळे होणारा आनंद तर तो विचारूच नका. तुम्ही पाहू शकता माझ्या सर्वच्या सर्व पुऱ्या किती मस्त टम्म अशा फुगलेल्या आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे बाकीच्याही सर्व पुऱ्या मी येथे तळून घेत आहे. आषाढ महिन्यातील देवीच्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या ह्या पुऱ्या तुम्ही नाश्त्यामध्ये सॉसबरोबरही खाऊ शकता किंवा चटणीबरोबरही खाऊ शकतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठीही नेऊ शकता. अशाच प्रकारे घरच्या साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होणारी ही मसाला पुरीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.